नमस्कार शेतकरी बंधूंनो, तर आज आपण आलो आहे खेडगावमध्ये, खेडगाव तालुका दिंडोरी जिल्हा नाशिकमध्ये. नमस्कार भाऊ, तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार. योगेश संपत उगले, खेडगाव.
Mobile number?
7743905077.
हां, तुमची कोणती व्हरायटी साहेब?
ही साधी सोना काय.
आणि याची करड छाटणी किती तारखेची?
20 एप्रिलची.
तर या प्लॉटसाठी तुम्हाला काही अडचण वगैरे होती का?
ह्या प्लॉटला आपल्या ना काडी आळायला अडचण होती.
हां हां.
तर आपण काडी आळण्यासाठी ICON 4G हे प्रॉडक्ट दिलं आहे.
हां हां हां.
खूप सुंदर रिझल्ट आले आपले.
हां हां. साधारण किती दिवस झाले हे प्रॉडक्ट सोडून?
एक 20 दिवस झाले आता.
20 दिवस झाले का?
हा, एकदाच ॲप्लिकेशन दिलं.
हां हां. साधारण किती दिवसापासून रिझल्ट दिसायला सुरुवात झाली तुम्हाला?
5व्या 6व्या दिवसापासून.
5व्या 6व्या दिवसापासून. आता साधारण किती काडी आळली दाखवता का तुम्ही?
ही काय काडी आता भरपूर आळली आहे.
हां हां हां.
हो.
आणि सोडायच्या अगोदरपर्यंत किती कुठपर्यंत होती काय?
इकडं होते खाली एक दोन डोळ सफेद होते फक्त.
फक्त सफेद होते का?
हो.
हां हां हां. अजून काय काय पानांमध्ये वगैरे काय फरक झाला?
पानं काळुखी झाले आले पानाला आणि जाड पानं आलं आहे.
हां
पानं आहे ना, काडी जाड झाली, डोळ पण टपोरी झालेले.
हां हां. अच्छा. आणि हे पानांवरचा करपा वगैरे याला काही फरक वाटतो?
ते जागा म्हणजे थांबून गेलं, वाढलं नाही बा करपा डावणी.
अच्छा, डावणी पण होते का?
हा, डावणी पण वाढला.
अच्छा, हां हां हां. तुम्ही शेतकरी मित्रांना काय काय सांगाल?
वापरू शकत बा, चांगला रिझल्ट आहे.
हां हां. तुम्हाला चांगले रिझल्ट.
ICON 4G. हा.